सरिताजी सकाळी तयार होऊन मंदिरात जाण्याच्या तयारीत होत्या. त्यामुळे सुनेचे डोळे उघडले आणि ती पती अनयला म्हणाली, अनय, इतक्या लवकर खोलीचा दरवाजा उघडू नकोस. तुझी आई पहाटे 5 वाजल्यापासून किती किरकिर करायला लागते. सकाळ सकाळी मला एवढी छान झोप येते आणि तुझी आई सर्व काही व्यर्थ करते. तिला स्वतःला काही कामधंदा नाही. आता ती तयार होऊन मंदिरात जाण्यास निघून जाईल. आता उठून संपूर्ण दिवसभर मी घरच्या कामात गुंतून राहील. त्यांचं काय आहे, त्या काहीच करत नाहीत. फक्त सकाळी उठून मंदिरात जायचं, मंदिरातून घरी यायचं आणि जेवण करून झोपून घ्यायचं. पण मला खूप कामं असतात. तेव्हा अनय म्हणाला, अक्षरा, मला तर कामाबद्दल काहीच कळत नाही. तू दिवसभरात असं किती काम करतेस ग, की संपूर्ण दिवसभर कामच करत असतेस? ज्यात केअर करण्यासाठी आणि भांडी आणि कपडे धुण्यासाठी आपल्या घरी मोलकरीण येते ना, मग तरीसुद्धा ते करण्यासाठी अजूनही बऱ्याच गोष्टी असतात. आणि तसंही तर तुझ्या आईचं घरात मन लागतच नाही, तर त्यांना वृद्धाश्रमात का नाही पाठवून देत तू? तू सुद्धा नेहमी एकच गोष्ट का बोलत असतेस? तुला फक्त जेवण बनवून द्यायचं तर काम असतं ना, आणि त्यात पण तुला आई भाजी साफ करून देते, कापून तर देतेस ना. ती म्हणाली की बस कर आता ते तुझ्या आईचं पुरण, मला ऐकायचं नाही, चला झोपू द्या मला आणि तो गेट बंद करून घ्या. सरिताजी मुलगा आणि सुनेच्या सर्व गोष्टी ऐकत होत्या, परंतु त्या काहीच बोलल्या नाहीत आणि मंदिरात जाण्यासाठी निघून गेल्या. दुसऱ्याच दिवशी त्यांच्याकडून चुकून त्यांचा चष्मा तुटला. त्यामुळे संध्याकाळी भाजी साफ करत असताना आपल्या सुनेला त्या म्हणाल्या, अक्षरा बेटा, आज सकाळी माझा चष्मा तुटला आहे ग. तू जरा अनयला सांगून तेवढा चष्मा बनवून आणून द्यायला सांगशील का? तो येताना चष्मा बनवून घेऊन येईल. या महिन्यात थोडी तंगी आहे, पुढील महिन्यात बनवून देते. सरिताजी ठीक आहे म्हणत भाजी साफ करू लागल्या. संध्याकाळी अनय घरी आल्यानंतर सगळ्यांनी मिळून एकत्र जेवण केले आणि आपापल्या खोलीत झोपून गेले. सरिताजींना तहान लागल्याने जाग आली आणि त्या पाणी घेण्यासाठी किचनमध्ये जाऊ लागल्या. पण रात्री त्यांना व्यवस्थित न दिसू शकल्यामुळे त्यांचा हात काचेच्या ग्लासला लागून तो ग्लास खाली पडून फुटला. तुम्हाला डोळ्यांना दिसत नाही का? देवाने दोन दोन डोळे दिले आहेत ना, तरी डोळ्यांना दिसत नाही का? इतका महागडा ग्लास तोडून टाकला. आता याची भरपाई कोण करणार? अक्षराचा मोठा आवाज ऐकून अनयसुद्धा खोलीतून बाहेर आला. तो बाहेर येतच बोलला, अरे काय झालं आहे? इतकी ओरडत का आहेस तू? ती म्हणाली की तुझ्या आईने बघ काय केलं आहे, इतका महागडा ग्लास फोडून टाकला. माहिती आहे का, माझ्या वडिलांनी हा युरोपवरून घेऊन आले होते आणि तुझ्या आईने तो तोडून टाकला. अनय म्हणाला की अक्षरा, आईने मुद्दाम तर नाही तोडला ना, त्यांच्याकडून चुकून तुटला असेल, त्यात इतकं ओरडण्याचं काय कारण आहे? त्या तुटणारच ना काचेच्या वस्तू, छोट्याशा गोष्टीचा पहाड करण्याची काय गरज आहे तुला? अनयने आपल्या आईकडे पाहिले आणि म्हणाला, आई तू चष्मा लावायला विसरली आहेस का? म्हणून कदाचित तुमच्याकडून ग्लास तुटला असेल. सरिताजी काहीच बोलायच्या आतच अक्षरा मध्येच बोलली की नाही तर काय, स्वतःच्या वस्तू लक्षात राहत नाहीत. तिच्या खोलीत निघून गेली आणि खोलीत गेल्यानंतर अनयसोबत ती पुन्हा त्याच गोष्टी करू लागली. मी तुला किती वेळा सांगितलं आहे त्यांना वृद्धाश्रमात पाठवून दे. अरे वृद्धाश्रमात माणसं राहत नाहीत का? यांनाही त्यांच्या वयाची माणसं भेटतील. मीही हे माझ्यासाठी बोलत नाही तर त्यांच्याच भल्याचा विचार करून बोलत आहे. पण तू माझ्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नाहीस. मी नाही म्हणाल की तुझ्या बाबांनी दिलेला फक्त एक ग्लास तुटला आहे, बाकी तर सगळं सेफ आहे ना? मग तू प्रत्येक गोष्टीत ही एकच गोष्ट का सांगतेस की मला तुझ्या आईला वृद्धाश्रमात पाठवून दे म्हणून? तुला एकदा सांगितलेल्या गोष्टी समजत नाहीत का? माझ्या आईने माझ्यासाठी कितीतरी काय काय केलं आहे आणि आता जेव्हा त्यांना माझी गरज आहे आणि आता जर मी त्यांना सांभाळू शकलो नाही तर मी मुलगा काय कामाचा? अक्षरा म्हणाली की तू फक्त तुझ्या आईचेच गुणगान गात राहा. इकडे अनय म्हणाला की का नको करू, माझ्या आईने माझ्यासाठी काय काय केलं नाही. बाबा गेल्यानंतर आम्ही एक एक पैशासाठी तरसत होतो. घरात खाण्यासाठी एक अन्नाचा कणही नव्हता. माझी आई शिकलेली असताना सुद्धा माझ्यामुळे बाहेर कुठेही चांगली नोकरी करायला गेली नाही. कारण ती जर बाहेर कुठे ऑफिसला गेली असती तर मला एकट्याला सोडून जावं लागलं असतं. दुसऱ्यांच्या घरी जाऊन तिने मोलकरणीची कामं केली. झाडू पोचा, कपडे सगळी कामं तिनं केली. तिने फक्त माझ्यासाठी स्वतःचा मात्र एक वेळ उपाशी राहून कोणत्याही गोष्टीची तिने मला कमी भासून दिली नाही. माहिती आहे का, मी एकदा आईकडे रेंजर सायकलची डिमांड केली होती. तेव्हा मी खूप लहान होतो. त्यावेळेस आईचा पगारही खूप कमी होता. तरीही तिने आपले पैसे वाचवण्यासाठी रोजगार कामावर जाणे सुरू केले. अरे एक एक पैसा जमा करून माझ्या पुढच्या वाढदिवसाला मला सायकल तिने गिफ्ट दिली. आता तूच मला सांग अक्षरा, मी माझ्या आईला कसा असा सोडू शकतो ग? काही वेळासाठी वाटले की अक्षरा पूर्णपणे बदलली असेल, परंतु ती काही दिवसांनी पुन्हा तीच तीच बोलणं सुरू झालं.
आता मात्र अनय खूप टेन्शनमध्ये आला होता की अक्षराला कसं समजवायचं की तेवढ्यात त्याची नजर समोरून येणाऱ्या गणेशवर पडली, जो त्याचा मेहुणा होता. आणि लांबूनच पाहिल्यावर गणेश आणि अनय जिजा सालानंतर पण आधी दोघे एकदम जिवलग मित्र होते. दोघेही एकमेकांना आपल्या घरातील प्रत्येक गोष्टी शेअर करत होते. परंतु मागील काही दिवसापासून गणेश शहरातून बाहेर राहत होता आणि त्याच्या कामात तो व्यस्त राहत असल्यामुळे दोघांमध्ये कोणताही संवाद झालेला नव्हता. आणि आज इतक्या दिवसानंतर एकमेकांना ते भेटले होते, त्यामुळे दोघांच्याही आनंदाला पारावार उरला नाही. दोघांनीही मिळून छान डिनरचा प्लॅन तयार केला. गणेश आणि त्याची बायको दोघेही अनयच्या घरी डिनरसाठी येणार होते. या गोष्टीने अक्षरासुद्धा खूप खुश झाली, कारण ती बऱ्याच दिवसानंतर आपल्या वहिनीला भेटणार होती. अक्षरा आपल्या सासूला म्हणाली की, आई, माझा भाऊ आणि वहिनी घरी येत आहेत, तरी तुम्ही जरा तेवढं जेवणाचं बघून घ्या. इकडे सरिताजी एक सुगरण गृहिणी होती आणि त्या स्वतःच्या हाताने मसाले तयार करून जेवण बनवायच्या. त्यांच्या हातात एक वेगळीच त्यांना जादूच होती. त्या जेवण इतक्या रुचकर आणि स्वादिष्ट बनवायच्या की चांगली चांगली हॉटेल्स त्यांच्यासमोर फेल होत. सरिताजींनी जवळजवळ सर्व काही जेवण तयार केले होते आणि गणेश व त्याची बायको घरात येताच अक्षरा आपल्या सासूबाईंना म्हणाली, आई जरा पटापटा हात हलवा. आणि ती स्वतः त्यांना भेटायला बाहेर निघून गेली. बिचारी सरिताजींनी संपूर्ण जेवण तयार केलं होतं. आता फक्त खिरीमध्ये साखर टाकायची तेवढी बाकी होती. त्यांनी अक्षराला सांगितले की, अक्षरा, जरा मला तेवढा साखरेचा डबा खाली का उतरवून देतेस का? अक्षराने घाईघाईत साखरेऐवजी मिठाचा डबा त्यांच्या हातात काढून दिला आणि बाहेर निघून गेली. चष्मा नसल्याकारणाने सरिताजींनी तेच मीठ साखर समजून खिरीमध्ये घातले. गणेश आणि त्याच्या बायकोने घरात आल्या आल्या सरिताजींना मानसन्मान केला. त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतल्यानंतर आपली बहीण अक्षराला ते भेटले. तेवढ्यात अनय बाहेरून काही सामान घेऊन घरी परतला. सगळे लोक बसून गप्पा मारू लागले. सरिताजींनी गणेश आणि त्याची बायकोसाठी नाश्त्याचे सामान घेऊन आल्या. अक्षरा तिथेच त्यांच्याजवळ बसलेली होती आणि हे सर्व गणेश आणि त्याची बायको पाहतच होते, पण ते लोक काहीच बोलत नव्हते. नाश्ता करून झाल्यावर सगळे लोक तिथेच बसून गप्पा मारत होते आणि सरिताजी किचनमध्ये जेवण बनवण्यासाठी निघून गेल्या. भाजी, खीर सर्व काही तयार होते, फक्त गरमागरम पुरी तळायची बाकी होती. त्यांनी जाऊन छान गरमागरम पुरी तयार केली आणि सगळ्यांना जेवणासाठी बोलावले. सगळे डायनिंग टेबलवर बसून गरमागरम जेवणाचा आस्वाद घेऊ लागले.
पहिला घास खाताच गणेश म्हणाला, वा अक्षरा, खरंच खूप स्वादिष्ट जेवण बनवतेस. सरिताजी काहीच बोलल्या नाहीत. आता अक्षरा म्हणाली, हो दादा, मी सुद्धा हळूहळू सगळं काही शिकून घेतलं आहे. सरिताजी काहीच बोलल्या नाहीत आणि जेवण बनवून सगळ्यांना त्यांनी जेवू घातलं. जेवणाची सगळ्यांनी तारीफ केली. आता जेवणानंतर अक्षरा म्हणाली, आई काही गोड घेऊन या, दादालाही कळू दे की त्याची बहीण किती स्वादिष्ट जेवण बनवते. तेवढ्यात सरिताजींनी सगळ्यांसाठी खीर घेऊन आल्या आणि जसं सगळ्यांनी खीर खायला सुरुवात केली, सगळे वॉशरूमकडे धावत सुटले, तर कोणी तेथे असलेल्या डस्टबिनमध्ये खीर पलटी केली. अक्षरा हे सर्व पाहून घाबरून गेली. तिने खीर खाऊन पाहिली तर खीर खाता खाताच ती जोरात ओरडत म्हणाली की, आई हे काय केलं तुम्ही? तुम्हाला थोडीही अक्कल नाही आहे का? तुम्ही साखरेऐवजी खिरीमध्ये मीठ घातले आहे. तितक्यात गणेश आला आणि म्हणाला की, अक्षरा, जेवण तू तयार केलं होतंस ना, मग मीठ मावशी कशा टाकतील? अक्षरा एकदम गप्पच बसली. तेवढ्यात सरिताजी आपले दोन्ही हात जोडून म्हणाल्या की, बेटा आम्हाला माफ कर, माझीच ही चूक झाली. माझ्या सुनेने यामध्ये काहीच केलेले नाही. खिरीमध्ये मीच मीठ घातले होते, मीच ती खीर बनवली होती. लगेचच गणेशने सरिताजींच्या हाताला पकडून म्हणाला, मावशी तुम्ही जे काही बोलत आहात, मी तुमच्या मुलासमान आहे ना, तुम्ही माझ्यासमोर असे हात नका जोडू प्लीज. अशा लहान सहान गोष्टी होतच असतात. गणेश आणि त्याची बायको जेवण करून घरी निघून गेले. पण अक्षराने ही गोष्ट इथेच संपवली नाही. ती लोक निघून गेल्यानंतर आपल्या सासूच्या मागे ती लागून गेली. ती सरिताजींना खूपच रागात म्हणाली की, तुमचा नक्की प्रॉब्लेम काय आहे? का तुम्ही मला सुखाने जगू देत नाहीत? माझ्या चेहऱ्यावर जराही आनंद तुम्हाला सहन होत नाही का? सरिताजी म्हणाल्या की, पण अक्षरा बाळा, साखरेऐवजी मिठाचा डबा माझ्या हातात तूच काढून दिलायस ना. तितक्यात अनयही गणेशला सोडून घरात आला. तो म्हणाला की, आई पण तुम्ही लक्ष दिले नव्हते का? असो, जाऊ देत, पण मी तुम्हाला जेव्हा पाहतोय तुमच्याजवळ चष्माच नसतोय आणि म्हणूनच तुमच्याकडून चुका होत असतील. मी आता तुमच्यासाठी एक दोरी त्या चष्म्याला बांधून देतो, जेणेकरून तुम्ही इकडे तिकडे चष्मा ठेवून विसरून जाणार नाहीत. त्यावेळेस सरिताजींनी अनयला खरं सांगितलं. त्या म्हणाल्या की, अनय, माझा चष्मा गेल्या महिन्याभरापासून तुटलेला आहे, त्यामुळे मला कोणत्याच वस्तू व्यवस्थित दिसत नाहीत आणि मग नकळत अशा चुका घडतात. का नाही म्हणाला की, मग आई तू मला ही गोष्ट का आधी का नाही सांगितलीस, तुझा चष्मा तुटला आहे म्हणून?
मी अक्षराला सांगितले होते, पण ती म्हणाली की या महिन्यात तुमचा खर्च जास्त झालेला आहे, त्यामुळे पुढच्या महिन्यात तुम्ही माझा चष्मा बनवून देणार आहात. म्हणूनच मी पुन्हा तुझ्याकडे विषयही काढला नाही. अनयने रागातच अक्षराकडे पाहिले. तिने मान खाली घातली. या रोजच्या कटकटीला अनय आधीच खूप कंटाळलेला होता, पण आता त्याला कोणत्याही परिस्थितीत उपाय शोधायचाच होता. दुसऱ्याच दिवशी गणेशचा फोन आला आणि त्याने लगेचच ओळखले की तो टेन्शनमध्ये आहे. गणेश म्हणाला की, काय झालं अनय, आणि तू इतका टेन्शनमध्ये का आहेस? अनय म्हणाला की, काही नाही यार, बस तीच रोजची नाटकं आहेत. मी तर तुझ्या बहिणीला समजावून समजावून थकून गेलो आहे, पण ती नेहमी एकाच गोष्टीवर अडून बसते की तुझ्या आईला वृद्धाश्रमात सोड. आणि तुला तर माहीतच आहे की माझ्या आईने माझ्यासाठी किती संघर्ष केला आहे. जेव्हा त्यांना आज माझी खरोखरच गरज आहे, तर मी असं मध्येच रस्त्यात त्यांना कसा सोडू शकतो रे? गणेश आणि अनयने यावर तोडगा काढण्यासाठी अक्षराला चांगलीच अद्दल घडवण्यासाठी एक प्लॅन बनवला. दुसऱ्याच दिवशी अनय म्हणाला, आई तुम्ही तुमची कपडे पॅक करून घ्या. आज मी तुम्हाला एका नवीन ठिकाणी घेऊन जात आहे, जिथे तुम्हाला तुमच्याच वयाच्या खूप मित्रमैत्रिणी भेटतील आणि तुम्हाला तिथे एकटेपणाही जाणवणार नाही. सरिताजींनी काहीच न बोलता आपले कपडे पॅक केले आणि अक्षरासोबत आणि अनयसोबत त्या निघून गेल्या. अक्षरा आज मनापासून खुश झाली होती, कारण आज तिच्या मनातील इच्छा पूर्ण होणार होती. तिला तर कधीपासून आपल्या सासूपासून सुटका करून घ्यायची होती आणि आज तिच्या मनासारखंही होतच होतं, म्हणून ती खूप आनंदात होती. शेवटी तिने सासूपासून सुटका मिळवण्यासाठी काय काय नाही केलं तिने. तिच्या सासूला तिने खूप त्रासही दिला होता, तरीसुद्धा ती घर सोडून जायला तयार नव्हती. अनयला कित्येकदा तिने सांगितले, तेव्हा कुठे आज त्याच्या डोक्यातही ही गोष्ट शिरली होती. अक्षरा हाच विचार करत करत गालातल्या गालात हसत होती की तेवढ्यात गाडी थांबली. अनय म्हणाला की, अक्षरा उतरा आणि आईची बॅग काढ. अक्षरा आनंदाने उत्साहाने म्हणाली की, आपण वृद्धाश्रमात पोहोचलो का? अनयनही उदास मनाने मान खाली घालून आईला त्याने इशारा केला. अक्षरा आनंदाने गाडीतून बॅग बाहेर काढत होती की हो हो, मी बॅग बाहेर काढून देते ना, यात काय आहे? मी त्यांची सून आहे आणि त्यांची सेवा करणे माझं कर्तव्य आहे. आई तुम्ही बसा, मी तुमची बॅग काढते आणि तुम्हाला आतपर्यंत सोडूनही येते. सरिताजींना वाटत होतं की आता त्या हरलेल्या आहेत, किंवा असं म्हटलं तरी चालेल की आज त्यांनी त्यांच्या मुलाला गमावले आहे. त्यांना असं वाटत होतं की जो त्यांना या ठिकाणी सोडण्यासाठी आला आहे तो फक्त अक्षराचा नवरा आहे, त्यांचा मुलगा नाही. ज्याच्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य पणाला लावले तो आज त्यांना अनाथासारखा सोडून चालला आहे. हा सगळा विचार करून त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. अक्षरा आणि अनय आईला सोबत घेऊन वृद्धाश्रमात पोहोचले. अक्षरा आनंदाने वेडी होत चालली होती. ती आपल्या सासूची बॅग घेऊन पुढे पुढे चालत होती. जशी ती वृद्धाश्रमात आतमध्ये शिरली तसे तिचे डोळेच विस्तारले. तिने आत जाऊन जे काही पाहिले ते पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तिथे वृद्धाश्रमात जिथे ती तिच्या सासूला सोडण्यासाठी आली होती तिथेच तिचे आई वडील एका पलंगावर बसलेले होते आणि दोघांचीही स्थिती खूप दयनीय वाटत होती. त्यांना पाहून अक्षराच्या हातातून बॅग सुटली आणि ती धावत पळत आपल्या आई वडिलांच्या जवळच पोहोचली आणि त्यांच्या गळ्यात पडली आणि म्हणाली की आई बाबा, आपण दोघे इथे कसे आहात? दबलेल्या स्वरात तिचे वडील म्हणाले की बाळा, आमच्यासारख्या म्हाताऱ्या लोकांचे घरात आता कामच काय उरले आहे? जोपर्यंत आमच्या मुलांना वाटतं की त्यांना जोपर्यंत आमची गरज आहे तोपर्यंत ते आम्हाला त्यांच्याजवळ ठेवतात आणि ज्या दिवशी आमची गरज संपते आम्हाला घराबाहेर काढून टाकतात. आपल्या आई-वडिलांना अशा अवस्थेत पाहून अक्षरा रागाने लाल लाल झाली होती आणि म्हणाली की आई बाबा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी दादाला आणि वहिनीला सोडणार नाही. तिने ताबडतोब गणेशला फोन केला आणि वृद्धाश्रमात बोलावून घेतले. गणेश वृद्धाश्रमात पोहोचताच अक्षरा त्याच्यावर तुटून पडली. अक्षरा गणेशला म्हणाली की कसा मुलगा आहेस तू, तुला थोडीशीही लाज वाटली नाही का आपल्या आई-वडिलांसोबत असा व्यवहार करताना? अरे, ज्या आई-वडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, तुम्हाला तुमच्या पायावर उभं केलं आणि आज त्यांचं दोन वेळचं जेवणही तुम्हाला जड वाटत आहे का?
माझ्या आईवडिलांच्या तुमच्याकडून काय अपेक्षा आहेत रे? फक्त दोन वेळचं जेवण आणि दोन जोड कपडे, आणि तुमच्याकडून इतकेही होत नाही का? जर तुम्ही माझ्या आईवडिलांना सांभाळू शकत नाही तर त्यांच्या प्रॉपर्टीवरही तुमचा कसलाही काहीच अधिकार राहणार नाही. एकतरी तुम्ही संपूर्ण मानसन्मानाने माझ्या आई बाबांना घरी घेऊन जा, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करून इथे बोलावून घेते आणि जेव्हा तुम्हाला आणि तुझ्या बायकोला पोलिसांची लाठी बसेल ना, तेव्हा तुमची सर्व अक्कल ठिकाणावर येईल. तेव्हा गणेश म्हणाला की ठीक आहे, कर पोलिसांना फोन आणि घे बोलावून येथे पोलिसांना. मी काय एकटाच आहे असा की ज्याने आपल्या आईवडिलांना इथे वृद्धाश्रमात आणून सोडले आहे? अरे तू तर काय इथे कीर्तन करण्यासाठी आली होतीस का? तू पण तर इथे आपल्या सासूला सोडण्यासाठीच आली होतीस ना? जास्त प्रवचन देण्याची काहीच गरज नाही मला. भाषण देण्याअगोदर आपल्या स्वतःच्या मनाला विचार की तू किती चांगली आहेस. तू तर तुझ्या एकमात्र सासूला दोन वेळचे जेवण बनवून देऊ शकत नाहीस आणि चाललीस मला ऐकवायला. तुझी बिचारी सासू घरातील सर्व कामं करते, त्यानंतर सुद्धा तुला तुझ्या सासूला एक एक वस्तूसाठी तू तरसवतेस आणि मला शिकवत आहेस का? करू का पोलिसांना फोन? का तू बोलावतेस का मी बोलवू? सगळ्या गोष्टीवर अक्षराला तिची चूक लक्षात आली होती. गणेश म्हणाला की मी माझ्या आईवडिलांना इथे कधीच सोडणार नाही. मी त्यांना माझ्यासोबतच घेऊन जाईन. तू तुझ्या सासूला परत तुझ्यासोबत घेऊन जाशील. बस झाली तुझी बोलती बंद झाली का आता? पुन्हा मला लेक्चर देण्याचा प्रयत्नही करू नकोस तू, समजलीस? एवढे बोलून गणेश जातच होता की तेवढ्यात मागून आवाज आला की हो, मी माझ्या सासूबाईंना माझ्यासोबत घेऊन जाईन आणि आता यानंतर त्यांना एकट्यांना अशा जागेवर आणून सोडण्याचा मी कधीही विचारही करणार नाही. तिने सासूबाईंची बॅग उचलली आणि म्हणाली की मी आजपर्यंत जो काही मूर्खपणा तुमच्यासोबत केला आहे आणि वागली आहे याकरिता मला प्लीज माफ करा. मला आज कळून चुकले आहे की त्या आईवडिलांना कसं वाटत असेल जेव्हा त्यांची मुलं त्यांना अनाथ असल्यासारखे इथून सोडून जातात. बोलता बोलता अक्षराच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडतच म्हणाली की कदाचित हे माझ्याच कर्माचे फळ आहे जे माझ्या दादाने माझ्या आईवडिलांना इथे आणून सोडलं आहे. तेव्हा गणेश म्हणाला की तू तुझ्या सासूला पुन्हा घरी घेऊन जाण्यास तयार झाली आहेस, हे खूप चांगलं झालं. पण मी माझ्या आईवडिलांना इथून कुठेच घेऊन जाणार नाही.
अक्षराने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी रागातच गणेशकडे पाहिले तर गणेश म्हणाला की कारण ते तर इथे राहण्यासाठी कधी आलेच नव्हते. आश्चर्याच्या नजरेतून अक्षरा आता गणेशकडे पाहू लागली. तेवढ्यात गणेश हसतच म्हणाला की अरे पागल, आई वडिलांना आज सकाळीच आम्ही इथे घेऊन आलो होतो. आणि सगळेच मोठमोठ्याने हसू लागले. गणेश, अनय, गणेशची बायको अरुणा आणि अक्षराचे आई वडील सगळे जोरजोरात हसू लागले. अक्षरा अजूनच जास्त मोठ्याने रडू लागली. मग सगळ्यांनी मिळून तिला शांत केले आणि समजावले, हे सगळं नाटक होतं, फक्त तुला तुझी चूक लक्षात आणून देण्यासाठी केलं. त्यानंतर आपल्या सासूबाईंना आणि आपल्या आई वडिलांसोबत घेऊन अक्षरा आणि गणेश आपापल्या घरी निघून गेले. सगळे लोक एका गोष्टीने खुश झाले की शेवट अगदी गोड झाला. अक्षरालाही समजलं होतं की आणि आता ती आपल्या सासूला आपल्या आईसारखी समजू लागली. तशी तिची वहिनी तिच्या आईला आपल्या आई समजते आणि ही गोष्ट तिच्या वहिनीने तिला समजावलीही होती की लग्नानंतर काहीच बदलत नाही, फक्त आईचा चेहरा बदलतो, पण आपलं प्रेम यांच्याकरता बदललेलं नाही पाहिजे. जर प्रत्येक मुलगी आपल्या सासूला आपली आई समजू लागली तर कोणाचेच आई वडील वृद्धाश्रमात जाणार नाहीत आणि कुणालाच वृद्धाश्रमाची गरजही भासणार नाही. आणि ही गोष्ट अक्षराला चांगल्या प्रकारे समजली होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि जो कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच अशा मनोरंजक आणि प्रेरणात्मक हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी किंवा वाचण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमचे प्रेम आशीर्वाद असेच राहू द्या. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल पुन्हा एकदा.